नमस्कार मित्रांनो, मी राजेश बोलतोय आणि तुम्ही पाहत आहात One More Day One More News. आजचा विषय फार मोठा आवाज करणारा नाही, Breaking News मध्ये तुम्हाला दिसणारही नाही, पण त्याच्या आतमध्ये अब्जावधी डॉलर्सचा खेळ सुरू आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, कशी Russia ने एका शांत आणि अत्यंत हुशार पद्धतीने फायनान्शियल मूव्ह केली आहे आणि युरोपला कोपऱ्यात आणून उभं केले. हा video पॉलिटिकल प्रोपोगंडा नाही आहे, हा Russia चा सपोर्टसुद्धा नाही आहे किंवा युरोपच्या विरोधात नाही आहे. हा नंबर्स, मनी फ्लो आणि फायनान्शियल कंट्रोल यांची गोष्ट आहे. 2022मध्ये युक्रेन वॉर सुरू झाल्यानंतर संपूर्ण पाश्चिमात्य जगाने Russia वर सँक्शन्स लादले. त्यावेळेस नॅरेटिव्ह अगदी क्लिअर होती, Russia ला आयसोलेट करायचं आहे, त्यांना dollars, euros, SWIFT system. SWIFT system ही त्यांची एक इंटरनल पेमेंट सिस्टीम आहे. ज्यावेळेला इम्पोर्ट एक्सपोर्ट होतो त्यावेळेला पेमेंट याच्यातनंच होतं. तर स्विफ्ट सिस्टीमपासून तोडायचं आहे आणि हळूहळू रशियन इकॉनॉमीला कोलॅप्स करायचं. टीव्हीमध्ये, न्यूजपेपरमध्ये सगळीकडे एकच गोष्ट सांगितली होती, सँक्शन्स काम करत आहे. पण खरं तसं झालं का? 2022 ते 2024च्या काळात Russia ने एक शांतपणे एक वेगळी दिशा घेतली. ते युरोपकडे कमी पाहू लागले आणि Russia कडे जास्त. China, India, Middle East, oil, gas, fertilizers, metal या सगळ्यांना मार्केट मिळत राहिले. रशियन इकॉनॉमी कोलॅप्स झाली नाही, गव्हर्नमेंट रेव्हेन्यू टिकून राहिलं, मिलिटरी प्रोडक्शन सुरूच राहिले. आणि याच वेळेस युरोपमध्ये काय चाललं होतं? Energy crisis, electricity bill वाढले, फॅक्टरीज बंद पडल्या, इन्फ्लेशन वाढले. तरीसुद्धा युरोप एक गोष्ट पब्लिकली मान्य करत नव्हतं, ते Russia पासून पूर्णपणे वेगळे होऊ शकले नव्हते. 2024मध्ये सँक्शन असून सुद्धा युरोप आणि Russia मधला उरलेला ट्रेड अंदाजे $40–60 billion दरवर्षी इतका होता. हा ट्रेड कुठे होता? Energy प्रोडक्ट्समध्ये होता, fertilizers मध्ये होता, इंडस्ट्रियल chemicals मध्ये होता, ॲल्युमिनियम, निकेल, टायटॅनियम, पलाडियम यासारख्या metals मध्ये होता आणि ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्समध्ये. म्हणजे पॉलिटिकली Russia आयसोलेट, पण इकॉनॉमिकली कनेक्शन अजून तुटलेलं नव्हतं. आणि नेमकं इथेच Russia ने मूव्ह केलं. 28 December 2024 रोजी रशियन प्रेसिडेंटने एक डिक्री साईन केला. हा डिक्री साधा वाटतो, पण इम्प्लिकेशन्स फार मोठे आहेत. ह्याच गोष्टीला जवळजवळ म्हणजे आता एक वर्ष झाले. त्यात त्यांनी सांगितलं गेलं की 15 जानेवारी 2025 पासून जे देश Russia ला अनफ्रेंडली मानले जातात, Europe, US, Japan, त्यांना होणाऱ्या सगळ्या रशियन एक्सपोर्टचे पेमेंट्स फक्त रुबेलमध्ये होतील. युरो चालणार नाही, डॉलर चालणार नाही, फक्त रुबेल.
आता हे ऐकायला साधं वाटतं, पण प्रत्यक्षात त्याचा अर्थ काय? समजा एखादी European कंपनी रशियाकडून fertilizers घ्यायचं ठरवते, तर तिला रशियन बँकेमध्ये अकाउंट उघडावं लागेल. त्या अकाउंटमध्ये युरो किंवा डॉलर्स जमा करावे लागतील. रशियन सेंट्रल बँक ठरवेल त्या रेटनी ते पैसे रुबेलमध्ये कन्वर्ट होतील आणि मग सप्लायरला रुबेलमध्ये पेमेंट करता येईल. हा सगळा व्यवहार रशियन लॉ, रशियन बँक्स आणि रशियन पेमेंट सिस्टीम SPFSच्या आत होतो. म्हणजे European कंपनीचा पैसा रशियाच्या हातात जातो. आता खरी गोष्ट इथे सुरू होते. जर उद्या जिओपॉलिटिकल टेन्शन्स वाढली तर Russia काय करू शकतो? अकाउंट फ्रीज करू शकतो, विड्रॉवल्स ब्लॉक करू शकतो, कॅपिटल कंट्रोल करू शकतो. 2025, 2026मध्ये अंदाजे $10 ते 20 billion European कंपन्यांचे वर्किंग कॅपिटल्स रशियामध्ये अडकू शकतात. हा पैसा इन्व्हेस्टमेंट नाही, हा हॉस्टेज आहे. दुसरा धोका अजून गंभीर आहे. जर तो रशियन बँक US किंवा EU sanction लिस्टमध्ये गेला तर त्या European कंपनीवर सँक्शन्स व्हायोलेशन्सचाही आरोप होऊ शकतो. मोठे fines, legal cases, criminal liability. म्हणूनच आज European कंपन्यांचे कॉम्प्लायन्स डिपार्टमेंट सगळ्यात जास्त घाबरलेले. आणि तिसरा मुद्दा, exchange rate. Ruble conversion rate Russian central bank ठरवते. जर रेट अनफेवरेबल ठेवला तर European बायर्सचा खर्च वाढू शकतो. लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट रिस्की होतात, मार्जिन्स स्क्वीज होतात. आता सेक्टर वाईज पाहूया. 2024मध्ये Hungary, Austria, Slovakia या देशांनी रशियन ऑइल आणि गॅस अंदाजे $15 ते 25 billion किमतीचं इम्पोर्ट केलं. जर त्यांनी ट्रेड बंद केला तर Energy शॉर्टेज होईल आणि जर रूल ॲक्सेप्ट केला तर रशियन फायनान्शियल कंट्रोल. दोन्ही बाजूनी धोका. fertilizers आणि केमिकल सेक्टरमध्ये युरोपने 2024मध्ये रशियन अमोनिया, पोटॅश आणि chemicals अंदाजे $8 ते 12 बिलियन किमतीचे घेतले. अल्टरनेटिव्ह महाग आहेत, सप्लाय लिमिटेड. मेटलमध्ये ॲल्युमिनियम, निकेल, पलाडियम, टायटॅनियम यांची इम्पोर्ट व्हॅल्यू $10 ते 15 बिलियन इतकी होती. ॲरोस्पेस, EVs, electronic सगळं यावर डिपेंडेंट. आता कंट्री वाईज रियालिटी पण बघूया. Hungary 80 ते 85% गॅस अजूनही रशियाकडून घेतो. पॉलिटिकल अलाइनमेंट प्रो Russia आहे. ते रूल ॲक्सेप्ट करण्याची शक्यता जास्त आहे. Austria 40 ते 50% गॅस रशियाकडून घेतो. OMVचे बिलियन्स गुंतलेले आहेत. पब्लिकली चिंता, privately compliance. Slovakia, energy security fragile, तेही रशियन टर्म्स ॲक्सेप्ट करतील. Germany, France trade कमी करणार पण कॉस्ट जास्त देऊ. आता मोठा प्रश्न आहे, सँक्शन युद्धात खरंच कोण जिंकते? सँक्शनचा उद्देश होता रशियाला वेस्टर्न सिस्टीम ॲक्सेप्ट करायला भाग पाडणं. आज प्रत्यक्षात काय घडते? European कंपन्या रशियन सिस्टीम ॲक्सेप्ट करत आहेत. हा सँक्शन लॉजिकचा पूर्ण उलट परिणाम आहे. रशियाने दाखवून दिलं आहे की ज्याच्याकडे कॉमोडिटीज आहेत, Energy, metals, fertilizers, food, तो सँक्शन असून सुद्धा टर्म्स डिक्टेट करू शकतो.
2025, 2030मध्ये युरोपसमोर कोणताही इझी ऑप्शन नाही. ट्रेड ठेवलं, रशियन कंट्रोल. ट्रेड बंद, permanently high cost. Asian competitors मात्र रशियन कॉमोडिटीज चिपर रेटला घेत राहतील. म्हणजेच युरोप दोन्ही बाजूंनी इकॉनॉमिकली विकर होतोय. ऑलरेडी वीक आहे, अजून विकर होतो. In my opinion, mandatory Ruble settlement हा रशियाचा फायनान्शियल काउंटर अटॅक आहे. एका शांत निर्णयाने युरोपच्या डिपेंडन्सी एक्सपोज झालेत, सँक्शनची क्रेडिबिलिटी कमी झाली आणि पॉवर बॅलन्स बदलला. हा video Russia विरुद्ध युरोप नाही, हा एक it's a lesson. Economic warfare म्हणजे वन वे पनिशमेंट नसतं, ते म्युच्युअल डॅमेज असतं आणि जानेवारी 2025पासून हा डॅमेज क्लिअरली दिसायला लागला. जर तुम्हाला असा calm, analytical, money focus news आवडत असतील तर One More Day न्यूजला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण अशा गोष्टी हेडलाईन्समध्ये नाही तर आपल्या आयुष्यावर परिणाम करतात. मी राजेश, पुन्हा भेटू one more day, one more news. Thank you so much.